नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले चालू घडामोडीवर काही निवडक प्रश्न उत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील पहिले सोलार व्हिलेज ठरलेले मण्याचीवाडी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? मण्याचीवाडी हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन मुंबई येथे करण्यात आले आहे. जॉर्डन येथे सुरू असलेल्या 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत साईनाथ पारधी याने कोणते पदक जिंकले आहे? साईनाथ पारधी याने कांस्य पदक जिंकले आहे. 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक पटकावणारा साईनाथ पारधी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? पालघर या जिल्ह्याशी संबंधित आहे. CEAT International Cricket of the Year Woman Award कोणाला मिळाला आहे? CEAT International Cricket of the Year Woman Award Smriti Mandhana यांना मिळाला आहे. सीएट क्रिकेट रेटिंग अवॉर्ड कार्यक्रमात कोणाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? सीएट क्रिकेट रेटिंग अवॉर्ड कार्यक्रमात राहुल द्रविड यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. CEAT International Cricket of the Year Award 2024 कोणाला जाहीर झाला आहे? रोहित शर्मा यांना जाहीर झाला आहे. Miss and Mrs Asia Pacific World 2024 कोण ठरले आहे? Miss and Mrs Asia Pacific World 2024 Nandini Rajput ह्या ठरल्या आहेत. Miss and Mrs Asia Pacific World 2024ची विजेती ठरलेली नंदिनी राजपूत ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? नंदिनी राजपूत ही नाशिक या जिल्ह्याशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी निवड झाली आहे? महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थान या राज्याच्या राज्यपालपदी निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी CP Radhakrishnan यांची नियुक्ती झाली असून ते कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी कार्यरत होते? CP Radhakrishnan हे झारखंड या राज्याच्या राज्यपालपदी कार्यरत होते.
2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर सुधा मूर्ती यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र राज्यात कोणत्या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र राज्यात 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येतो. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड झाली आहे. महिला T20 cricket विश्वचषक 2024 बांगलादेशऐवजी कोठे होणार आहे? बांगलादेशऐवजी UAE येथे होणार आहे. एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन ESICच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अशोक कुमार सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night हा कार्यक्रम सुरू केला आहे? पश्चिम बंगाल या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night हा कार्यक्रम सुरू केला आहे. Women's Under 19 T20 World Cup 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? Women's Under 19 T20 World Cup 2025 Malaysia या देशात आयोजित करण्यात येणार आहे. डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी सर्वोच्च न्यायालयाने कोणाच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय कृती दल स्थापन केले आहे? आरती सरीन यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय कृती दल स्थापन केले आहे. भारत सरकारने 31 मार्च 2027 पर्यंत देशात किती जनऔषध केंद्रे उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे? भारत सरकारने 31 मार्च 2027 पर्यंत देशात 25,000 जनऔषध केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे. खेलो इंडिया अस्मिता योगासन लीग 2024चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? पाटणा येथे आयोजन करण्यात येत आहे. खालीलपैकी कोणाला विज्ञानरत्न देशातील सर्वोच्च विज्ञान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? खालीलपैकी गोविंदराजन पद्मनाभन यांना सर्वोच्च विज्ञान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
कोणत्या मोहिमेवर काम करणाऱ्या शास्त्रज्ञ आणि अभियंत्याच्या पथकाला राष्ट्रपतीच्या हस्ते विज्ञान संघ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? चंद्रयान 3 या मोहिमेवर काम करणाऱ्या शास्त्रज्ञ आणि अभियंत्याच्या पथकाला राष्ट्रपतीच्या हस्ते विज्ञान संघ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार कोणत्या विमानतळाला मिळाला आहे? इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद या विमानतळाला मिळाला आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.